पत्र आलंय दादा.
प्रिय आई बाबा, तुम्हाला माझी काळजी वाटत असेल ना? मला माहिती आहे, मला जितकी तुमची आठवण येते त्याहून जास्त तुम्हाला माझी काळजी वाटत असेल. मी कशी आहे, माझं मन लागतंय का, मी वेळेवर जेवते का, मला झोप लागते का, असा सतत विचार करत असाल. खरं सांगायचं तर सुरुवातीला मला थोडं अवघडच वाटलं. इथली शिस्त पाहून तर मला अगदी राग यायचा. इतकी कुठे असते का शिस्त? सकाळपासून रात्रीपर्यंत सगळं वेळेवर, टापटीप राहावं, वेळ पाळावी, नियम पाळावे. पहिल्या काही दिवसात वाटायचं हे सगळं मला जमणारच नाही, शक्यच नाही. पण नंतर नंतर तीच शिस्त आवडू लागली. वेंधळेपणा कमी झाला. टापटीप राहिलं की मनही प्रसन्न राहतं हे जाणवलं. इथं या रेक्टर मॅडम आहेत ना, आमच्याकडं खूप लक्ष देतात, मोकळेपणानं बोलतात. जेवणही खूप छान मिळतं, अगदी घरच्यासारखं वाटतं. आणि पन्हाळगडाचं हवामान ते तर इतकं सुंदर आहे की भीती, उदासी सगळं नाहीसं होतं. इथं खरंच कधीच भीती वाटत नाही, उलट सुरक्षित वाटतं. आई बाबा, आता तुम्ही काळजी नका करू. मी इथं आनंदात आहे, शिकतीये, घडतीये. तुम्ही दूर आहात पण तुमचं प्रेम इथंही मला नेहमी जाणवतं. तुम्ही दोघं काळजी घ्या. लवकर भेटू. तुमची लाडकी लेक.